सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक बाराशे एकसष्ट पासून आता सुरुवात करूयात. परी तोची संन्यासू वीरा, करणी येचा झणे करा, आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती हे. परंतु हे वीरा, तोच कर्मांचा संन्यास वरकांती न करता विचाराचे ठिकाणी चित्तवृत्ती ठेवून मनापासून कर. मग तेणे विवेक बळे आपण पे कर्मा वेगळे, माझ्या स्वरूपी निर्मळे देखिजेल. मग त्या विचाराच्या बळाने आपले कर्माहून वेगळे असे निर्मळ स्वरूप माझ्या स्वरूपात पाहशील. आणि कर्माची जन्मभोये प्रकृती जे का आहे ते आपण याहुनी बहुवे देखसी दुरी. आणि सर्व कर्माची जन्मभूमी जे अज्ञान म्हणजे माया ते आपल्याहून फार दूर आहे असे तुझ्या दृष्टीस पडेल. तेथ प्रकृती आपण या वेगळी नुरे धनंजया, रूपे विणका छाया जया परी. मग अर्जुना, जशी रूपावाचून छाया दृष्टीस पडत नाही तसे अज्ञान हे आपल्याहून निराळे नाही असे तुझ्या दृष्टीस पडेल. ऐसेनी प्रकृती नाशू जालया कर्मसन्यासू निफजेल अनायासू सकारणू. अशा ज्ञानाने अज्ञानाचा नाश झाला म्हणजे समूळ कर्मांचा संन्यास अनायासाने झाला असे होईल. मग कर्म जात गेले या मी आत्मा उरे आपण पया, तेथ बुद्धी घापे करुनिया पतिव्रता. मग आत्म्यावर जो भ्रमाने कर्माचा भास दिसतो आहे तो विचाराने गेला म्हणजे मी आत्माच स्वरूपाने राहतो. त्या आत्म्याचे ठिकाणी बुद्धीला पतिव्रता करून स्थापित कर, आत्म्यामध्ये स्थिर कर. बुद्धी अनन्य येणे योगे मज माझी जै रिगे, तै चित्त चैत्य त्यागे मातेची भजे. अशा अनन्य योगे करून ज्यावेळी बुद्धी माझ्या ठिकाणी प्रवेश करते त्यावेळी चित्त हे चिंतन करण्याच्या पदार्थाचा त्याग करून माझेच भजन करते. ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करी. याप्रमाणे चिंतन करण्याचे विषय टाकून सर्व काळ चित्त माझे ठिकाणी जडून राहील असे त्वरित कर. श्लोक अठ्ठावन्नावा. मच्चित्तः सर्वदुर्गाणि मत्प्रसादात्तरिष्यसि, अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि विनक्ष्यसि. अर्थात माझ्याच ठिकाणी ज्याने चित्त लावले आहे असा तू माझ्या कृपेमुळे संसाराला कारण होणाऱ्या अज्ञानादी सर्व निमित्तांना तरशील, त्यांचे उल्लंघन करून जाशील. पण जर तू अभिमानामुळे माझे ऐकणार नाहीस तर विनाश पावशील.
मग अभिन्ना इया सेवा चित्त मियांची भरेल जेधवा माझा प्रसादू जाण तेधवा संपूर्ण जाहला. मग याप्रमाणे अभेदरूपी सेवेने जेव्हा तुझे चित्त मद्रूप होईल तेव्हा माझा तुझ्यावर पूर्ण प्रसाद होईल असे समज. तेथ सकळ दुःखधामे भुंजिजती जिये मृत्युजन्मे तिये दुर्गमेची सुगमे होती तुज. मग जे जन्ममृत्यू सर्व दुःखांची घरे जीवमात्र भोगतात व जी अतिदुर्घट आहेत तीच तुला सुखकारक होतील. सूर्याचेनी सावाये डोळा सावाईला होये तै अंधाराचा आहे पाडू तया. सूर्यप्रकाशाची साह्यता डोळ्याला मिळाल्यावर मग अंधाराची किंमत आहे काय? तैसा माझेनी प्रसादे जीव कणू जयाचे उपमर्दे तो संसाराचेनी बाधे बागुले केवी. त्याप्रमाणे माझ्या प्रसादाने ज्याचा जीवपणा नष्ट झालेला आहे तो संसाररूपी बागुलाच्या भयाने भीईल की काय? म्हणून धनंजया तू संसार दुर्गती यया तरसील माझिया प्रसादास्तव. म्हणून हे धनंजया, माझ्या प्रसादे करून या संसार दुर्गतीमधून तू तरशील. अथवा हन अहंभावे माझे बोलणे हे आघवे काना मनाचिये शिवे नेदिसी टेंको. अथवा अभिमानाच्या योगाने माझे हे सर्व भाषण कानाने न ऐकशील किंवा त्याचा मनात विचारही न घेशील तरी नित्यमुक्त अव्ययो तू आहासी ते होऊनी वावो देहसंबंधाचा घावो वाजेल अंगी. तर तू जरी नित्ययुक्त अव्यय असलास तरी ते व्यर्थ होऊन देहसंबंधाचे घाव तुला सोसावे लागतील. जया देहसंबंध आंतू प्रतिपदी आत्मघातू भुंजता संतू कहीची नाही. ज्या देहसंबंधाच्या ठिकाणी पदोपदी आपला घात आहे तो भोगताना कधीही विश्रांती मिळावयाची नाही. एवढेनी दारुणे निमणे न वीण निमणे पडेल जरी बोलणे नेघसी माझे. जर माझे बोलणे न ऐकशील तर एवढा भयंकर मृत्यू वास्तविक न मरताही तुला सोसावा लागेल. श्लोक एकोणसाठावा. यदहंकारमाश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्यैष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति. अर्थात अहंकाराचा आश्रय करून मी लढणार नाही असे जे तू समजतोस, तू म्हणत आहेस, हा तुझा खोटा निश्चय आहे. तुझा क्षत्रिय भाव तुला युद्ध करावयास लावील. पथ्यद्वेषिया पोषू ज्वरू का दीपद्वेषिया अंधकारू विवेकद्वेषे अहंकारू पोषुनी तैसा. पथ्याच्या द्वेषाने जसा ज्वर वाढतो अथवा दिव्याच्या द्वेषाने जसा अंधकार वाढतो तसा विवेकाचे द्वेषाने अहंकार वाढेल. स्वदेहा नाम अर्जुनु परदेहा नाम स्वजनु संग्रामा नाम मलिनु पापाचारू.
मग आपल्या देहाला अर्जुन, दुसऱ्याचे देहाला माझे आप्त व यांच्याशी संग्राम करणे हे पातक. इया मती आपुलिया तिघा तीन नामे यया ठेवूनिया धनंजया न झुंजे ऐसा. याप्रमाणे आपल्या बुद्धीने तिघांना अशी तीन नावे ठेवून अर्जुना, मी युद्ध करणार नाही असा. जीवा माझी निष्टंकू करीसी जो आत्यंतिकू तो वाया धाडील नैसर्गिकू स्वभावोची तुझा. आपल्या अंतःकरणात पूर्ण निश्चय केलास तरी तुझा जो नैसर्गिक स्वभाव आहे तो तुझा निश्चय टिकू देणार नाही. आणि मी अर्जुन हे आत्मिक यया वधू करणे हे पातक हे माया वाचुनी तात्विक काही आहे. वास्तविक विचार करून पाहिले असता मी अर्जुन व हे माझे आप्त व यांचा वध करणे हे पातक ह्या सर्व कल्पना मायेवाचून खऱ्या आहेत काय? आधी झुंजार तुवा होवावे मग झुंजावया शस्त्र घेयावे का न झुंजावया करावे देवांगण. अरे, अगोदर तू युद्धाला तयार झालास व युद्धाकरिता शस्त्रही घेतलेस, आता युद्ध न करण्याची शपथ घेतोस, हे योग्य आहे का? म्हणोनी न झुंजणे म्हणसी ते वायाणे न मानू लोकपणे लोकदृष्टीही. याजकरिता मी युद्ध करणार नाही हे तुझे म्हणणे व्यर्थ होय. शिवाय लोकदृष्टीनेही तुझे म्हणणे कोणी मान्य करणार नाही. तरी न झुंजे ऐसे निष्टंकीसी जे मानसे ते प्रकृती अनारिसे करवीलची. तर मी युद्ध करणार नाही असा जो निश्चय आपले मनाने करीत आहेस तो व्यर्थ होऊन तुझी स्वकीय क्षात्र प्रकृती तुझ्या निश्चयाउलट तुझ्याकडून युद्ध करवीलच करवील. श्लोक साठावा. स्वभावजेन कौन्तेय निबद्धस्वेन कर्मणा कर्तुन्नेच्छासि यन्मोहात् करिष्यस्यवशोऽपि तत्. अर्थात हे अर्जुना, स्वभावजन्य अशा आपल्या कर्माने स्वकर्तव्याने अत्यंत बद्ध झालेला तू अविवेकामुळे जे करण्याची इच्छा करीत नाहीस ते युद्ध स्वभाववश होऊनही करशील. पै पूर्वे पाहता पाणी पव्हिजे पश्चिमेचे वाहणी तरी आग्रहोची उरे ते आणि आपुलिया लेखा. हे पहा, पूर्वेकडे पाण्याचा ओघ चाललेला असून पोहणारा जर म्हणेल की मी पश्चिमेकडे जाईन तर त्याचे म्हणणे व्यर्थ होऊन ते पाणी त्याला ओघाकडेच म्हणजे पूर्वेकडे ओढून नेईल. का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे तरी आहे आन करणे स्वभावासी. किंवा साळीचा कण जर असे म्हणेल की मी साळीपणाने उगवणार नाही तर ते त्याचे म्हणणे व्यर्थ होय, कारण त्याला त्याच्या स्वभावाच्या उलट जाता येईल काय? तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा आता नुठी म्हणसी हा धांदा परी उठवी जसीची तू.
त्याप्रमाणे हे प्रबुद्धा, तुझी प्रकृती क्षात्रगुणाने घडलेली असल्यामुळे मी युद्ध करण्यास उठणार नाही असे म्हणशील तर ते व्यर्थ होय. तुझा क्षात्रधर्मच तुला युद्ध करण्यास उठवील. पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुता गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ. हे बघ अर्जुना, तुझ्या क्षात्र प्रकृतीने शौर्य, तेज, दक्षता इत्यादी गुण स्वभावतः तुला दिले आहेत. तरी तयाचिया समवाया अनुरूप धनंजया न करिता अवगलिया नयेल असो. तर हे धनंजया, त्या प्रकृतीच्या गुणानुरोधाने युद्ध न करता स्वस्थ बसणे होणार नाही. म्हणोनिया तिही गुणी बांधिलासी तू कोदंडपाणी त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राचिया. म्हणून हे कोदंडपाणी, त्या क्षात्रगुणांनी तू बद्ध झाल्यामुळे तुला तुझ्या स्वभावाच्या विरुद्ध खरोखर जाता येणार नाही. ना हे आपुले जन्ममूळ न विचारितची केवळ न झुंजे ऐसे अढळ व्रत जरी घेसी. अथवा आपल्या जन्माच्या मुळाचा विचार न करता मी युद्ध करणार नाही असेच अढळ व्रत धारण केलेस तरी बांधोनी हात पाये जो रथी घातला होये तो न चले जरी जाये दिगंता जेवी. तर हातपाय बांधून रथावर घातलेला मनुष्य मी चालणार नाही असे जरी म्हणाला तरी तो जसा रथाबरोबर दिगंतराला जातो. तैसा तू आपुलियाकडुनी मी काहीच न करी म्हणोनी ठासी परी भरवसेनी तूची करीसी. तसा तू आपल्याकडून तू खासच युद्ध करशील यात संशय नाही. उत्तरू वैराटींचा राजा पळता तू का निघालीसी झुंजा हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजवील तुज. उत्तर गोग्रहणाचे वेळी विराट राजाचा पुत्र उत्तर हा युद्धातून माघारी पळत असताना तू बृहन्नडेचे सोंग घेतले असूनही त्याचा सारथी होऊन युद्ध का रे केलेस? तर तोच तुझा क्षत्रिय स्वभाव उगीच गप्प न बसता तुझ्याकडून युद्ध करवीलच करवील. महावीर अकरा अक्षौहिणी तुवा एके नागविले रणांगणी तो स्वभाव कोदंडपाणी झुंजवील तुते. अर्जुना, त्या युद्धात अकरा अक्षौहिणी महावीर होते. तू एकट्याने त्यांजवर मोहनास्त्र घालून त्यांची वस्त्रे नागविलीस. तो तुझा क्षात्र स्वभाव तुझ्याकडून युद्ध करवील. हागा रोगू काई रोगिया आवडे दरिद्र दरिद्रिया परी भोगविजे बळिया अदृष्टे जेणे. अरे असे पहा की रोग्याला रोग आवडतो का? दरिद्री माणसास दारिद्र्य आवडते काय? परंतु बलवान जे प्रारब्ध ते त्याजकडून भोगवितेच. ते अदृष्ट अनारिसे न करील ईश्वर वशे तो ईश्वरूही असे हृदयी तुझ्या. तर ते प्रारब्ध ईश्वरसत्तेने अन्यथा कधी करणार नाही असा जो ईश्वर तो तुझ्या हृदयात वास करीत आहे.
श्लोक एकसष्टावा. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति. भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. अर्थात हे अर्जुना, परमात्मा सर्व भूतांच्या हृदयप्रदेशी जणू काय यंत्रावर बसलेल्या मनुष्याप्रमाणे सर्व भूतांना मायेने भ्रमण करवीत राहतो. सर्व भूतांच्या अंतरी हृदय महाअंबरी चिद्वृत्तीच्या सहस्रकरी उदयला असे जो. सर्व भूतांचे अंतःकरण हेच कोणी महाकाश, त्यात ज्ञानरूपी वृत्ती हीच ज्याची सहस्र किरणे आहेत, त्या किरणांनी जो उदयास आलेला आहे. अवस्थात्रय तिन्ही लोक प्रकाशुनी अशेष अन्यथा दृष्टी पांथिक चेवविले. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही लोकास त्या ईश्वर सूर्याने प्रकाशित करून विपरीत ज्ञानाने भुललेले जीव हेच वाटसरू जागृत केले. वेद्योदकाच्या सरोवरी फांकता विषय कल्हारी इंद्रिय षट्पदाचारी जीव भ्रमराते. वेद्योदकाच्या सरोवरात विषयरूपी कमले प्रफुल्लित करवून पंचज्ञानेंद्रिये व सहावे मन यास या सहा पायांच्या जीवरूपी भ्रमराकडून त्या कमलाचे सेवन करविले. असो रूपक हे तो ईश्वरू सकल भूतांचा अहंकारू पांघरोनी निरंतरू उल्हासत असे. हे सूर्याचे रूपक असू दे, सर्वांच्या हृदयात वास करणारा जो ईश्वर तोच सर्व भूतांचे अहंकाररूपी पांघरूण आपले अंगावर घेऊन प्रकटत आहे. स्वमायेचे आडवस्त्र लावूनी एकला खेळवी सूत्र बाहेरी नटी छाया विचित्र चौऱ्याऐंशी लक्ष. जो आपल्या मायेचा आडपडदा लावून आतून एकटाच सूत्र हलवून बाहेर चौऱ्याऐंशी लक्ष छायारूपी चित्रे नाचवितो. तया ब्रह्मादिकी टांता अशेषाही भूतजाता देहाकार योग्यता पाहुनी दावी. त्या ब्रह्मदेवापासून कीटकापर्यंत सर्व भूतमात्रांना योग्यतेनुसार देहाच्या आकारास आणतो. तेथ जे देह जयापुढे अनुरूपपणे मांडे ते भूत तया रूढे हे मी म्हणोनी. ज्या भूतापुढे त्याच्या योग्यतेप्रमाणे जो देह मांडला तो देह मीच आहे अशा बुद्धीने तो देहरूपी यंत्रावर चढतो. सूत सुते गुंतले तृण तृणेची बांधले का आत्मबिंबा घेतले बाळके जळी. सूत सुताने बांधावे, गवत गवतानेच बांधावे किंवा आपले प्रतिबिंब पाण्यात पाहून बालक ज्याप्रमाणे भ्रमाने ते घेण्यास धावते. तया परी देहाकारे आपण पेची दुसरे देखोनी जीव आविष्करे आत्मबुद्धी.
त्याप्रमाणे देहरूप आकाराने जो दुसरा तो मीच आहे म्हणून भ्रमाने ग्रहण करीतो, म्हणजे अभिमान बाळगतो. ऐसेनी शरीराकारी यंत्री भूते अवधारी वाहुनी हालवी दोरी प्राचीनाची. या प्रकारे शरीराकार यंत्रावर भूतांना बसवून पूर्वकर्मानुरूप सूत्रे हलवितो. तेथ जया जे कर्मसूत्र मांडुनी ठेविले स्वतंत्र ते तिते गती पात्र होंची लागे. तेव्हा ज्या भूतांचे जे प्रारब्ध सूत्र स्वतंत्र असेल ते ते भूत त्या गतीला प्राप्त होते. किंबहुना धनुर्धरा भूतांते स्वर्ग संसारा माझी भोवंडी तृणे वारा आकाशी जैसा. जसा वारा तृणाला आकाशामध्ये फिरवितो तसे धनुर्धरा सर्व भूतांना स्वर्ग व संसार यांमध्ये प्रारब्ध फिरविते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.